मित्रांनो बघून घ्या, जबरदस्त अशा प्रकारचे बैल आहेत सर्वच. इथे बघून घ्या, चार बैल जोड आहेत मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचे बैल जोड आहेत. व्यंकटी मामा केंद्रे यांच्यावाले ह्या दावणीचे बैल आहेत हे. बघून घ्या, अशा प्रकारचे बैल आहेत आज यांच्याकडे. मामा किती बैल आणले आज?
आठच आहेत.
आठ आहेत का? बरं बरं बरं. हे कसे दर दाताला अलीकडे?
हे सहा आहे.
हे सहा सात का?
सहा सहा सहा.
बरं बरं, दाताला सहा सात. गरीब आहेत का बैल?
हा.
गरीब आहेत का बैल?
हे लेकराला मारणातला हे का सहा सात.
बरं, दाताला सहा सात.
हा, सहा.
सहा सहा झाले इथं.
हो.
समोरचा जोड?
हे बी सहा सात.
काय सांगायची यांची किंमत?
ह्याचे 2.11.
त्याची?
2.40.
2.40 सांगायली. बरं बरं. हे समोरच्या हरण्या जोडायचं काय सांगायले?
ह्याचे 1.75.
1.75. दाताला कशी ते?
हे एक आदत आहे, ते दोन दात.
गरीब आहेत का बैल?
गरीब गरीब.
बरं, कामाला कसे ते?
कामाला लावून बघून पैसे देतो.
बघून, ठीक आहे. ह्या जोडाची अलीकडे दिलेले का ते?
हा, एक.
बरं बरं बरं. ह्या जोडाची काय सांगायले?
ह्याचे 2.20.
2.20 सांगायले.
हो.
बरं, दाती कसं आहे हा?
हे सहा आहे.
सहा सहा झालेला आहे.
सहा आहे.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मोबाईलची पूर्ण जोड यांच्याकडे आज.
एक टाइम सहा सात आहे.
बरं बरं. प्रत्येक बाजारी असते का दावा आपली?
प्रत्येक बाजार इथंच राहतो.
बरं.
पाणी पडतं.
बरं बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, जबरदस्त जोडदार यांच्याकडे, पूर्ण सारखा बैल जोड आहे. टॉप क्वालिटीचे बैल आहेत.
आता व्हिडिओ केला लगे लगे टाकता का तुम्ही?
नाही, उद्या येईल, उद्या.
उद्या येते का?
मामा पूर्ण गॅरंटी आहे ना बैलाची?
भरपूर गॅरंटी. अवताला कुणाही पैसे न देणार नेले ते बैल देतो.
बरं, मारला काय झालं वापस घेणार?
काय झालं तर वापस घेतो.
बरं बरं. नंबर सांगा तुमचा एकदा.
78.
78.
21.
21.
80.
80.
17.
17.
27.
27.
हा.
नाव सांगा एकदा.
व्यंकटी मामा केंद्रे.
ठीक आहे. प्रत्येक बाजारी दावण असते?
प्रत्येक बाजार इथंच राहतो.
ठीक आहे. वडा एक एक पलीकडे. ह्या जोडल्या राहू दे इथे, इथेच राहू दे. पलीकडे वडा.
न्या सरपंच इकडे. चाल चाल रे, चाल रे.
हे राहू दे.
ये ये. हे इथं घे माहिती तांबडे.
हे.